नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच महिला बहिणींना अजून अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट झालेले नाहीत, तर या संदर्भात कोणती कारणे असतील की ज्यामुळे हे पैसे आपल्या अकाउंटमध्ये आले नसतील, किंवा जर हे पैसे आपल्या खात्यावर आले असतील परंतु कोणत्याही एस एम एस किंवा इतर माध्यमातून आपल्याला हे समजले नसेल, त्यामुळे आपल्या सर्वांना असं वाटत असेल की आपल्या अकाउंटवर पैसे जमा झालेले नाहीत. तर ह्या सर्व गोष्टी अकाउंटमध्ये का पैसे आले नसतील किंवा पैसे आले असतील तर ते घरबसल्या कसे चेक करावे, ह्या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व अन्यसोबत शेअर करायला विसरू नका. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे का आले नाहीत किंवा खात्यावर आले असेल तरी कसे चेक करायचे याची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आहे. सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची चर्चा सर्वत्र चालू आहे. पात्र महिलांना पंधरा ऑगस्ट रोजी जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे तीन हजार रुपये सरकारतर्फे जमा करण्यात आलेले आहेत. काही महिलांचे अर्ज मंजूर होऊन सुद्धा खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. तर आपण आज पाहणार आहोत की या योजनेचे पैसे का आले नसावेत. तर सर्वात प्रथम जर ह्या बघितलं आपण की न पैसे येण्याचं कारण जर बघितलं आपण तर ते पुढीलप्रमाणे म्हणता येईल आपल्याला. तर त्यामुळे सर्वात पैसे पहिलं कारण आहे की आपल्या जर अर्जाची ही छाननी चालू असणार आहे, कारण सरकारकडे जवळजवळ दोन करोडपेक्षा जास्त फॉर्म आत्ता जमा झालेले आहेत. त्यामुळे प्रत्येक फॉर्मची छाननी चालू आहे. त्याच्या अंतर्गत आपल्याला आपल्या फॉर्मला वेळ लागू शकतो किंवा आपण एकदा हे पण चेक करायचं की आपला फॉर्म रिजेक्ट तर झालेला नसेल ना, की एकदा ह्याची आपण खात्री करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण खाली दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तिथे लॉग इन करून सर्व माहिती किंवा अर्जाचा स्टेटस आपण पाहू शकता. त्यासाठी मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. जसं म्हटलं मी, राज्यातील जवळजवळ दोन कोटीपेक्षा जास्त महिलांचे अर्ज या योजनेसाठी सरकारकडे जमा झाले आहेत. त्यामुळे या जर तुम्हाला पैसे आले नसेल तर हा अर्जाची छाननी चालू असेल असे आपण समजू शकतो. दुसरा एक मोठा प्र प्रॉब्लेम असा दिसून येतो की बऱ्याच महिलांचे प्रश्न असे येतात की अर्ज मंजूर झाला परंतु पैसे का आले नाहीत. तर यामध्ये आपण बघू शकतो की काही महिलांचे अर्ज मंजूर झाले असे एस एम एसद्वारे आपल्याला कळवण्यात आलेले आहे, तरीसुद्धा बँक खात्यामध्ये पैसे आले नाहीत असे दिसून येत आहे. तरी अशा महिला भगिनींना सांगण्यात येत आहे की सरकारकडून काही तांत्रिक अडचणीमुळे हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा झालेले नसावेत, किंवा आपण पण स्वतः एक चेक करायचं आहे की आपले बँक अकाउंट आधारसोबत कोणत्या बँकेत सीडिंग केलेली आहे, कारण बऱ्याच महिला जो फॉर्मवर अकाउंट नंबर दिला त्याच बँकेमध्ये चेक करत आहेत. तर त्यांनी एकदा आधारच्या वेबसाईटवर जाऊन चेक करायचं आहे की आपलं आधार कोणत्या बँकेत सीडिंग केलेली आहे. किंवा आप कधी कधी बँकेत पैसे जमा होतात, जसे की पोस्ट ऑफिस असो किंवा कुठे, तिथे एकदा पैसे जमा झाले की आपल्याला एस एम एसद्वारे कळवण्यात येत नाहीत, किंवा ज्या आपण जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत त्यांच्याद्वारे सुद्धा ह्या गोष्टी कळवण्यात येत नाहीत. त्यामुळे आपण घरबसल्या ह्या गोष्टी कशा चेक कराव्या पुढीलप्रमाणे पाहणार आहोत.
तर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यास सुरुवात झाली आहे. पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे सरकारतर्फे पाठवले गेले आहेत, परंतु बँकेद्वारे खातेधारकाला हे पैसे क्रेडिट झालेले कळवण्यात आलेले दिसून येत नाही. तर तुम्ही घरबसल्या कसे चेक करू शकता? तर त्यासाठी सर्वात एक सोपा पर्याय म्हणजे आपण आपल्या मोबाईल नंबर बँकेच्या कस्टमर केअरला कॉल करून आपल्या बँकेमध्ये देवाणघेवाण किंवा खात्याचा बॅलन्सची विचारणा करू शकता. जर आपल्या बँकेचा म्हणजे कस्टमर केअर नंबर शोधायसाठी आपण गुगलची मदत घेऊ शकता आणि गुगलच्या माध्यमातून आपण आपल्या बँकेचा जो पण कस्टमर केअर असेल त्याच्यावर कॉल करून ही माहिती घेऊ शकता. दुसरा पर्याय की ऑनलाईन बँकिंगच्या माध्यमातून ॲप डाउनलोड करून त्याद्वारे आपण लॉग इन करून आपल्या अकाउंटची डिटेल माहिती घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात सोपा पर्याय मला असा दिसून येतो की इथं आपण मिस कॉल सर्व्हिसचा लाभ घेऊ शकता. प्रत्येक बँकेने आपल्या ग्राहकांना बॅलन्स कळवण्यासाठी मिस कॉल अलर्ट सर्व्हिस जारी केलेली असते. तर ह्या मिस कॉल अलर्ट सर्व्हिसमध्ये आपण जो पण आपला बँकेमध्ये नोंदणीकृत नंबर असेल त्याद्वारे बँकेच्या मिस कॉल अलर्ट ह्या नंबरवर कॉल करायचा आहे. तर मिस कॉल अलर्ट नंबर आपल्याला समजून घेण्यासाठी आपण गुगलच्या माध्यमातून त्या बँकेचा मिस कॉल अलर्ट नंबर कोणता आहे आपल्याला कळेल येईल. त्यासाठी आपल्याला फक्त गुगलवर जाऊन फॉर एक्झाम्पल आपण Bank of Baroda miss call alert number असे टाईप केले तरीसुद्धा आपल्याला कळून येतील. तर तुम्ही प्र त्यानंतर सगळ्यात सोपा एक पर्याय असा येतो की तुम्ही प्रत्यक्ष बँकेत जाऊनसुद्धा ह्या गोष्टीची विचारणा करू शकता की ह्या योजनेचे पैसे जमा झाले आहेत किंवा नाहीत. त्याचबरोबर जरी तुम्हाला हे सर्व गोष्टी करून जर समजले असेल की आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाहीत तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत वन एट वनवर कॉल करा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सुद्धा एक नंबर घोषित करण्यात आला आहे. ह्या नंबरच्या माध्यमातून राज्यातील महिलांना ह्या योजनेविषयी समस्या निर्माण होत असतील किंवा काही मार्गदर्शन हवे असतील तर ह्या नंबरवर आपण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मदत घेऊ शकणार आहात. तर ह्याच्यावर पण आपण माहिती घेऊ शकता. किंवा आपण सरकार आता येणाऱ्या चौदा ते सोळा सप्टेंबरच्या दरम्यान चार हजार पाचशे रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये जमा करणारच आहे. कारण ज्या महिलांना आतापर्यंत एक पण हप्ता भेटला नाही त्यांना चार हजार पाचशे रुपये जमा येणार आहेत आणि ज्यांना दोन हप्ते भेटलेत त्यांना पंधराशे रुपये येणाऱ्या सप्टेंबर महिन्यात भेटणारच आहेत. तर त्या वितरणाबरोबर हे आपल्याला चार हजार पाचशे येऊ शकतात असे सरकारने बऱ्याच वेळा आपल्याला प्रत्येक कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि बालविकास मंत्रालयातर्फे सांगण्यात आलेलं आहे. अधिक माहितीसाठी आपण ही वेबसाईट जी आहे ती ladkibahin महाराष्ट्र गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, ह्याच्यावर जाऊन आपण व्हिजिट करू शकता. तर आज आपण पाहिले की आपल्याकडे कोणत्या कारणास्तव हे पैसे जमा झालेले नसतील. एकतर अर्जाची छाननी चालू असेल किंवा सरकारतर्फे काही तांत्रिक अडचणीमुळे हे पैसे आपल्या अकाउंटवर जमा करण्यात आलेले नसावे किंवा हे पैसे अकाउंटला क्रेडिट झालेले असतील परंतु आपणाला हे एस एम एस किंवा इतर मार्गाने न समजल्यामुळे आपण असे गृहीत धरून चालत असाल की हे पैसे योजनेचे पैसे आपल्याला भेटले नाहीत.
तरी कृपया आपण आपल्या बँकेसोबत संपर्क साधा. बँकेत जर पैसे जमा झाले नसतील तर जसं सांगितलं त्याप्रमाणे वन एट वन किंवा दिलेल्या नंबरवर आपण कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता किंवा तिसऱ्या हप्त्याबरोबर सर्व महिलाबरोबर हे पैसे आपल्या अकाउंटात जमा होतील अशी सरकारने खात्री दिलेली आहे. कारण सरकारचा उद्देश आहे जवळजवळ दोन पॉईंट सिक्स झिरो कोटी महिलांना ह्या योजनेचा लाभ द्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. योजनेसंदर्भात किंवा इतर काही प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.